नवरात्रीच्या नऊ दिवसात अनेक गोष्टी पाळल्या जातात. बोलीभाषेत घट बसणे म्हणजे देव आपल्या घरात बसणे असा अर्थ होतो. त्यामुळे घरात बसवलेल्या घटाची रोज आरती देखील केली जाते, त्याला माळ अर्पण केली जाते. नवरात्री रास गरब्याची धूमही बघायला मिळते. नवरात्रीत अजून एक गोष्ट मोठ्या प्रमाणात होते ती म्हणजे महिला वर्गांचे नवरात्रीचे नऊ रंग. या नऊ दिवसात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगांचे वस्त्र परिधान करण्याचा ट्रेंड आला आहे. वेगवेगळे महिलांचे ग्रुप, कर्मचारी महिला या रंगांचे पालन करतात आणि त्याच साड्या, ड्रेस घालून जातात. यात पुरुषही सहभाग नोंदवू लागले आहेत. पण नवरात्री आणि नऊ रंगांचा खरंच काही संबंध आहे का? याला शास्त्रात काही मान्यता आहे का? असा विचार तुम्ही कधी केलाय का? नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रोत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या उत्सवात संपूर्ण देश वाहून निघतो. जल्लोषात दुर्गा मातेचे स्वागत मंडळांमध्ये केले जाते, तर घरोघरी घटस्थापनाही केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस एखाद्या सोहळ्याप्रमाणे साजरे केले जातात. नवरात्रीत कोणत्या रंगांचे पालन करावे हे महिनाभर आधीपासूनच सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याचा पाठपुरावा न करता आपण या गोष्टी कधी फॉलो करायला लागलो हे आपल्याला कळलेच नसेल. रंग आणि नवरात्री याचा फारसा संबंध नाही. नवरात्री म्हणजे जगदंबेचा जागर. तिच्या जागराला विशिष्ट रंगाचे कपडे घालावेत याचे पुराणात तरी उल्लेख सापडत नाहीत. शेवटी तुम्ही कोणताही रंग असलेले कपडे घातले तरी देवीला तुमची भक्तीच दिसते. पण हे रंगांचे खूळ इतके पसरले आहे की एखादी गरीब स्त्रीही आपण आज त्या रंगांची साडी नेसली नाही तर देवीचा कोप होईल असे समजते. ज्यांना हे रंगांचे साड्या घेणं परवडतं ते नक्कीच हौसेने घेतात, पण ज्यांना या गोष्टी परवडत नाहीत ते देवीची अवकृपा होईल म्हणून या गोष्टी पाळतात. खरंच रंगांच्या नावाने भक्तांच्या मनात एक भीतीच बसली आहे. त्यामुळे या गोष्टी पाळणं खरंच महत्त्वाचं आहे का, यावर विचार करणं गरजेचं आहे. पुराण आणि महात्म्यात जेव्हा रंग आणि दिवस यांचा संबंध येतो तेव्हा नवग्रहांचा उल्लेख प्रकर्षाने करावाच लागतो, कारण प्रत्येक दिवशी नऊ ही ग्रहांचा होरा असतो. सूर्योदयाला ज्या ग्रहांचा होरा असतो त्याचे नाव त्या वाराला मिळते. त्या ग्रहाचे स्वामित्व त्या वारावर मानले जाते. त्याची अनुकूलता यावी म्हणून त्या ग्रहांचा मंत्र, जप, हवन, रत्न धारण, दान इत्यादी करण्याची मान्यता आहे.
अशातच ग्रहांचे रंगही ठरलेले आहेत. जो ग्रह अनुकूल नाही त्याच्या आवडत्या रंगाचे वस्त्र वापरणे हा सोपा उपाय मानतात. रविवारी केशरी किंवा भगवा, सोमवारी ऑफ व्हाईट, मंगळवारी लाल, बुधवारी हिरवा, गुरुवारी पिवळा, शुक्रवारी पांढरा, शनिवारी निळा किंवा काळा. केवळ याच गोष्टींचा उल्लेख पुराणात आहे. हे रंग सोडून नवरात्रीच्या रंगांचा काहीही उल्लेख नाही. मग हे फॅड आलं कुठून? तर काही प्रसार माध्यमांनी व्यवसाय वाढावा यासाठी नवरात्र महोत्सवाच्या आधी रंगांचं वेळापत्रक जाहीर करायला सुरुवात केली. हळूहळू हे लोण इतकं पसरलं की या दिवशी ठरलेला रंग घालणं हे कुठंतरी धर्मशास्त्र असल्यासारखं मानलं जायला लागले. आणि जर अशा रंगांचे कपडे घातले नाही तर काही अशुभ घडेल काय अशी भीती देखील व्यक्ती करायला लागल्यात. मैत्रिणींनो, जे आवडेल ते नेसा, जे शोभेल ते घाला. तुम्ही नवरात्राच्या नवरंग पाळलेच पाहिजे असे कुठेही लिहिलेले नाही. जसं आवडेल तसं पण सगळ्याजणी ठरवून एकाच रंगात नटणार असाल तर वाईट काहीच नाही. पण हे असं केलं पाहिजे असं कुठलं तरी बंधन धर्माने परंपरेने तुमच्यावर लादलेलं नाही. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील ही सुंदर माहिती तुम्हाला कशी वाटली आणि नवरात्री आणि नऊ रंगांचा खरंच काही संबंध आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.